M H बावन्न News.
अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचा आहेरवाडी ग्रामपंचायतवर धडक दौरा. अनेक गैरव्यवहार उघड. आहेरवाडी, तालुका येवला. अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती व ब्रिक्स ह्युमन राईट्स संघटनेच्या वतीने आहेरवाडी ग्रामपंचायतीच्या कामकाजाची चौकशी करण्यासाठी पथक आज ग्रामपंचायतीत दाखल झाले. चौकशीदरम्यान ग्रामसेवकाने चौकशीसंबंधी दिशाभूल करणारी व समाधानकारक नसलेली उत्तरे दिल्याने उपस्थित ग्रामस्थ व पदाधिकारी यांच्यात तीव्र नाराजी व्यक्त झाली. याप्रसंगी अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष स्वातंत्र्य सैनिक प्रदीप पाटील खंडापूरकर बाबा यांच्या सूचनेनुसार समितीच्या महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष सुनील जाधव, ब्रिक्स मानवाधिकार संघटनेचे येवला तालुका अध्यक्ष दीपक भाऊ खोडके, अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे तालुका अध्यक्ष बाजीराव देवडे, कार्याध्यक्ष कृष्णा शिंदे, महिला कार्याध्यक्ष निर्मला बुढे, लासलगाव शहर प्रमुख मल्लिका शेख तसेच उपतालुका प्रमुख राजेंद्र कदम आदी मान्यवर उपस्थित होते. चौकशीदरम्यान ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीतील विविध कामांमधील अनियमितता व भ्रष्टाचाराबाबत तक्रारी मांडल्या. तथापि ग्रामसेवकाने योग्य कागदपत्रे व माहिती सादर न करता संघटनेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला, अशी ग्रामस्थांची तक्रार आहे.
आज दिनांक बारा अकरा दोन हजार पंचवीस रोजी आम्ही आहेरवाडी ग्रामपंचायत येथे गेलो असता
या घटनेनंतर संबंधित ग्रामसेवकावर त्वरित कारवाई करण्यात यावी, अशी मागणी समितीने केली असून कारवाई न झाल्यास अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती व ग्रामस्थ तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे.
सुरुवातीला आम्ही पाच सात वेळेस त्या ग्रामसेवकांशी कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न केला का भाऊसाहेब तुम्ही आम्हाला भेटा, भाऊसाहेब भेटा, भाऊसाहेब आम्हाला भेटतच नव्हते.
समितीने जिल्हाधिकारी व पंचायत समितीकडे याबाबत लेखी तक्रार दाखल करण्याची तयारी सुरू केली असून आगामी काही दिवसांत या प्रकरणाचा मोठा पाठपुरावा होणार असल्याचे समजते.
पण आज त्यांनी त्यांची मासिक मिटिंग असल्यामुळे ते भाऊसाहेब तिथं होते. मग आम्ही तिथं चौकशीसाठी गेलो असता इतकं भयानक वास्तव्य उघड झालं तर त्या गोष्टीला मी तरी म्हणतो कल्पनाच करू शकत नाही. आम्ही सुरुवातीला जेव्हा गेलो, सुरुवातीला आम्ही ज्यावेळेस ग्रामपंचायतच्या कार्यालयाच्या आवारात घुसलो, पुढून एकदम कंपाऊंड वगैरे व्यवस्थित होतं, पण जो ग्रामपंचायतचा मुख्य दरवाजा आहे तोच उघडत नव्हता. एवढी चांगली वास्तू असताना त्या ग्रामपंचायतचा दरवाजाच पहिला निकामी झालेला होता. नंतर आम्ही आतमध्ये ग्रामसेवकशी चर्चा करायला सुरुवात केली. भाऊसाहेबांना विचारलं का तुमच्या वर्षात मासिक मिटिंग किती झाल्या? आमच्याबरोबर तिथले दोन सदस्य होते, त्यांनी सांगितलं का पाच वर्षात फक्त दोनदा मासिक मिटिंग झाली. आम्ही ते भाऊसाहेबाला विचारलं असता भाऊसाहेबांना आम्ही अजिंठे तुम्ही कसे कसे अजिंठे दिले मासिक मिटिंगचे ते विचारलं, तर भाऊसाहेबांनी मला लेखी द्या असं सांगितलं. त्याच्यामुळं भाऊसाहेबांनी मला ते अजिंठे लगेच काय दाखवले नाही. नंतर आता ते काय काळा बाजार करते ते मला. त्यानंतर आम्ही तिथल्या कर्मचाऱ्याला विचारलं का तुम्ही यांना महिन्याच्या महिन्याला आपले मासिक मिटिंगचे अजिंठे देता का? तर कर्मचारी एकही शब्द बोलता कर्मचारी आलेला नाही. त्यांनी डायरेक्ट सरळ सांगितलं मी दोन मिटिंगचे अजिंठे दिलेले, त्याच्या नंतरच्या म्हणजे आतापर्यंत त्या गावात मासिक मिटिंगच होत नाही. ग्रामसभा तर खूप लांबची गोष्ट आहे, ते सह्या करून घ्यायच्या बस.
सह्या करून घेतो,
जे विरोधातले ग्रामपंचायत सदस्य त्यांना आतापर्यंत मासिक मिटिंगच माहित नाही. मग मी भाऊसाहेबांना विचारणा केली की जर एक सदस्य तीन मिटिंगला गैरहजर राहिला तर त्याचं सदस्यत्व रद्द करता येतं. मग तुम्ही जर एवढ्या दिवसाचे यांच्या मिटिंगच घेतल्या नाही, यांच्या अजेंडेवर सह्याच घेतल्या नाही, हे ग्राम ग्रामपंचायत सदस्य मिटिंगलाच आले नाही तर तुम्ही यांना पदावर ठेवलं कसं? त्याच्यावर त्या ग्रामसेवकाला एक शब्दही बोलता आला नाही. फक्त एवढं बोलला का मग तुम्ही माझे लेखी मागा, मी तुम्हाला लेखी देतो. कारण त्याची परिस्थितीच नव्हती ते खरं दाखवायची. वास्तव एकदम भयानक या दोन्ही तिन्ही ग्रामपंचायतचं. त्याच्यानंतर आम्ही त्याला त्या ग्रामपंचायतसाठी घंटागाडी घेतलेली आहे. घंटागाडीची विचारणा केली तर त्याचं उत्तर असं आलं का घंटागाडी सरपंचाच्या घरी लावलेली. म्हणलं का, काय कारण? तर म्हणे इथून चोरी होती. त्या ग्रामपंचायतला कोणी आत्ताही गेलं आणि जाऊन बघितलं तर पूर्ण वाल कंपाऊंड आहे. मधला ग्रामपंचायतचा दरवाजा खराब आहे, मेन दरवाजा, पण पुढं पूर्ण वाल कंपाऊंड आहे. वाल कंपाऊंडला कुलूप लावल्यावर माझ्या तरी मते मी इतका दूध खोळा नाही का त्या कंपाऊंड ओलांडून कोणी गाडी घेऊन जाईल. ती घंटागाडी आम्हाला दिसून आली नाही. ग्रामपंचायत ऑफिसमध्ये कुठलंच संगणक एकही नाही. सर्व ते कोण रोजगार सेवक आहे त्याच्या घरी घरी असं सांगण्यात आलं का इथं नेटवर्क नाही.
पूर्णच काम करतो.
आणि माझा मोबाईल तिथंही चालू होता, मला तिथं फोनही आले. भाऊसाहेबाला म्हणलं जर इथं नेटवर्क नाही, हे गावचे लोक राहतात कसे? एकही संगणकाची कुठलीच वस्तू त्या ग्रामपंचायत आम्हाला आढळून आली नाही. ग्रामपंचायतमध्ये संडास बाथरूम आहे, अक्षरशः त्या टॉयलेटला जाळं आलेलं होतं एकदम, तिथं मला आतमध्ये घुसताच आलं नाही, पाण्याची कुठलीच व्यवस्था नाही. मग नंतर आम्ही त्यांना पाणी पुरवठ्याचं विचारलं तर गावात तुम्ही पाईपलाईन केलेली आहे, गावोगाव घरोघर नळ दिलेले, म्हणे हो दिलेले. म्हणलं मग त्या नळाला पाणी काय येत नाही? तर त्या ग्रामसेवकनं मला उत्तर दिलं का आमची विहीरच नाही म्हणे. विहीरच नाही तर मग तू पाईपलाईन केली कशी? आणि तोच ग्रामसेवक सेवक त्या गावात आठ वर्षापासून एकच ग्रामसेवक आहे. मग जर आठ वर्षापासून तुला माहिती या गावात विहीरच नाहीये, विहीर आहे पण ती कोणत्या सार्वजनिक बांधकाम वनीकरणाच्या हद्दीत आहे, असं आहे तसं आहे, असे काहीतरी उडवडीचे उत्तर दिले. जर तुझ्याजवळ विहीरच नव्हती तू पाईपलाईन केली कशी? प्रत्येकाच्या घरापुढे नळ कसे काढले? तू पाणीपट्टी वसूल कशी करतो? पाणीपट्टी वसूल करतो विचारलं तर म्हणे नाही आम्ही पाणीपट्टी घेत नाही. आता प्रत्यक्षात पाहिलं तिथं घरपट्टी आम्ही एक दोन जणांचे चेक केला तर पाणीपट्टी वसूल केली जाते. तिथून पुढं मोतारी बांधलेली आहे, तो पाईप मोतारीचा पाईप उभा केलेला आहे, त्याला कुठला शोष खड्डा नाही, पीव्हीसी पाईपचं काही नाही, काहीच नाही. आणि एस्टिमेटमध्ये तिथल्या सदस्यांच्या आणि त्यांच्या म्हणण्यानुसार, मी स्वतः बघितलं नाही, त्यांच्या म्हणण्यानुसार पाईप वगैरे शोष खड्डे वगैरे सगळे पैसे काढलेले, पण प्रत्यक्षात तसं आम्हाला काही दिसलं नाही.
मेन घोटाळा.
त्याच्यानंतर आम्ही आयरवाडीहून जायदाऱ्याला आलो. जायदाऱ्याला दोन दोन पंतप्रधान घरकुल योजना राबवलेल्या आहे.
तर आम्ही त्याला त्या लाभार्थ्याचं नाव विचारून ते घरकुल कुठं दाखव, भलतंच दुसऱ्याचंच घर दाखवलं. आम्ही तिथल्या ग्रामस्थांची चर्चा केली की हे घर ह्या लाभार्थ्याचं आहे का? त्यांनी सरळ सांगितलं की हे घर या लाभार्थ्याचं नाही, तो लाभार्थी इथं चार पाच वर्षापासून राहत नाही. तर मग त्याच्या नावाचे पैसे लाटले कोणी, सरपंचांनी की ग्रामसेवकनी? त्याच्यानंतर अजून दुसरं एक दुसरं एक घरकुलाच्या बाबतीत विचारलं तर तिथं प्रत्यक्षात काही नाही आहे, तसंच जुनं घर आहे, त्या जुन्या घरावर संपूर्ण पैसे दिलेले. हे झालं. त्याच्यानंतर स्मशानभूमी जर बघितली तुम्ही आहेरवाडीची तर पूर्ण पाण्यात आहे. आता तिथं एक मयत झाली, अक्षरशः त्या लोकांनी कसे केलं असेल परमेश्वराला माहिती, मी ती गोष्ट तर कल्पनाच नाही. तिचे सर्व व्हिडिओ आमच्याजवळ आहे, आम्ही स्वतः ग्रामसेवकला ते नेऊन दाखवलं. ते म्हणते मागच्या काळात झालं. अरे हा मागच्या काळात झालं, तू आठ वर्षापासून त्या गावात आहे, मग तू का नाही केलं? आज त्या गावात आजच स्मशानभूमीचा प्रॉब्लेम आहे. त्याच्यानंतर पुढं आम्ही व्यायामशाळे व्यायामशाळेची चौकशी केली. व्यायामशाळेच्या बीम केलेले, असं केलेले, तसं केलेले, अक्षरशः व्यायाम त्या पायातून आतमध्ये माणूस जाईल, उंदीर सोळा सगट माणूस जाईल अशी परिस्थिती, आतून सर्व पोखरलेलं आहे.
असं पहिलं जाईल
तर ते सांगितलं, ते विचारत म्हणे ते इंजिनियरचा दोष आहे, असं आहे तसं आहे, पाण्यानं वाहून गेलं. असा कुठलाही प्रकार नाही.
खूप पैसे
अक्षरशः ह्या ग्रामसेवकने इतकी मोठी लूट केलेली आहे.
लूट केलेली,
आहेरवाडी सरकारची एवढी मोठी लूट केलेली आहे.
सरकारची लूट केलेली.
आहेरवाडी ग्रामपंचायत, जायदर, लईत आणि हडप सावरगाव या चार गावच्या ग्रामपंचायतीत हे ह्या ग्रामसेवकाने इतका भ्रष्टाचार केलेला आहे.
ग्रुप काम
तर आमची बीडीओ साहेबांना, शिओ साहेबांना अशी विनंती करणार आहे आम्ही, याची सखोल सर्व चौकशी करून इथं साधी समिती नका टाकू.
एकच
साधी समिती कशी काय करते काम ते आम्हाला माहिती आहे. इथं अंदाज समितीची आम्ही मागणार करणार मागणी करणार आहोत. जर यांनी आम्हाला अंदाज समितीची आमची मागणी मान्य केली तर आम्ही त्यांचे आभार मानू. जर त्यांनी तशी काही समिती वगैरे अंदाज समिती नेमून या ग्रामसेवकवर कारवाई नाही केली तर आम्ही अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समिती तथा ब्रिक्स ह्युमन राईट मिशन आम्ही जोरदार आंदोलन करून आमरण उपोषणाच्या उपोषण करायच्या तयारीत आहे. तरी प्रशासनाने या सर्व गोष्टीची व्यवस्थित नोंद घेऊन त्या ग्रामस्थांना न्याय द्यावा ही नम्र विनंती.
प्रशासनाने